ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत 4 जानेवारीपासून रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन. रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या वतीनं 4 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आलं आहे. रोटरी ट्रेड फेअरचे हे 23वे वर्ष असून इचलकरंजी परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते, संस्था यांना आपली उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची उत्तम संधी असल्याचे रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील सातपुते यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
आंबेडकर पुतळ्यानजीकच्या KATP ग्राउंडवर ट्रेड फेअर आयोजित केला आहे. याची वेळ सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत असणार आहे. या ट्रेड फेअरमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू, इलेक्ट्रिकल वस्तू, गृहोपयोगी उत्पादने, garment, machinery, water purifier, material, imitation jewellery, education, solar, acupressure, body massage, व्यायामाची साधने, आयुर्वेदिक उत्पादने, मसाले यासह रोजच्या गरजासाठी लागणाऱ्या सर्व वस्तूचे स्वतंत्र स्टॉल लावले जाणार आहेत. यामध्ये विविध कंपन्यांची उत्पादने विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. त्याचबरोबर खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल उभारले जाणार आहेत. तर लहान मुलांच्या मनोरंजनासाठी मिनी वर्ल्ड ही उभारलं जाणार आहे. ट्रेड फेअर पाहण्यासाठी येणाऱ्या प्रवेश कुपनावर दररोज लकी ड्रॉ काढण्यात येऊन त्यासाठी आकर्षक बक्षीस दिलं जाणार आहे. महिलांच्याकरिता रांगोळी स्पर्धा, अरेबियन मेहंदी स्पर्धा, पाककला स्पर्धेचं आयोजन केलं आहे. तरी याचा इचलकरंजीतील ग्राहक उत्पादकांनी लाभ घ्यावा असं आवाहन रोटरी क्लब इचलकरंजीचे अध्यक्ष सुनील सातपुते यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. यावेळी पत्रकार परिषदेस संजय भोईटे, प्रकाश गौंड, रवींद्र नाकील, संजय घायतिडक, पंकज कोठारी, महादेव खारगे, सुभाष तंगडी, संजय खोत, मुनीष मुनोत, नेमिनाथ कोतळे, वसंत पाटील, महेंद्र मुथ्था, सुशील माहेश्वरी, अजित कोरडे, गिरीश बदाणी, हिरगोंडा पाटील, श्रीनिवास दबडे यांच्यासह रोटरीचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.